नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळते की नंदिनी आनंद निवासला येते. तिचं कामामध्ये लक्ष लागत नाही. जीवाला आपण डिवोर्सची नोटीस दिली हे तिला सारखं आठवतं आणि उदास असते. नंदिनीला तिकडच्या ताई विचारतात, आणि ताई मला एक विचारायचं होतं, आमच्या लग्नाचा दहावा वाढदिवस आहे, त्यासाठी मला माझ्या नवऱ्याला गिफ्ट करायचे आणि ते तुम्ही नाही का प्रेमाचं घड्याळ घेतलं होतं, ते कुठून घेतलं होतं? नंदिनीला आठवतं की आपण जीवाला ते घड्याळ दिलं होतं. नंदिनी म्हणते, वेळ दाखवणारे घड्याळं खूप असतात, पण वेळ देणं जास्त महत्त्वाचं असतं. ती ताई म्हणते, ते तर खरं आहे गं, पण अगं नंदिनी, तुझं आणि जीवाचं घड्याळ फार सुंदर आहे, फार छान आहे. एकाला आठवण आली की त्याने घड्याळाचं बटन दाबलं की दुसऱ्यापर्यंत कळतं. किती भारी आहे ना हे. आणि जीवा भाऊ तर सारखं सारखं बटन दाबत असतील. नाही म्हणजे इतकी सुंदर आणि गोड बायको मिळाल्यावरती एकसारखं बटन दाबणारच. नंदिनी गप्प असते, शांत असते, काहीच बोलत नाही. त्या ताईचं लक्ष नंदिनीच्या हाताकडे जातं. ती विचारते, नंदिनी ताई, आज तू घड्याळ घातलं नाहीस का? जीवा भाऊंच्या सारखं सारखं बटन दाबण्याने वैतागलात का काय तुम्ही? नंदिनी म्हणते, तसं नाही आहे ताई, पण खरं सांगू का, प्रेमाने दिलं तर गजरासुद्धा सोन्याचा, आणि प्रेमच नसेल ना तर कितीही महागडं घड्याळ देऊ देत, ते कचरा मोलच असतं. ताई विचारते, नंदिनी तुझं आणि जीवाचं काही भांडण वगैरे झालंय का? नाही झालं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. नंदिनी विचारते, असं का बोलताय तुम्ही? ताई म्हणते, अगं तो दीपक नाही का, तो दीपक तुझ्या मागावर होता त्यावेळेस जीवा भाऊ तुझ्या काळजीपोटी दा बाहेरपर्यंत थांबला होता. किती वेळ तू आत जाईपर्यंत थांबला होता. आणि नवरा बायकोमध्ये गोडगोड असून सगळं कसं काय चालेल? थोडीफार भांडणं व्हायलाच पाहिजे, म्हणजे नजर लागत नसते. आता चहा घे आणि हो, प्रेमाचं घड्याळ घेतलंस ना त्या दुकानदाराचा मला नंबर दे. आणि ताई तू पण उद्यापासून तुझ्या प्रेमाचं घड्याळ नक्की घालून यायचं. नंदिनी आपला हात बघत राहते, जीवाचं आपल्यावरती किती प्रेम आहे याचा विचार करते. तर इकडे वसू काव्याच्या रूममध्ये येऊन बसते. काव्या वॉशरूममधून बाहेर येते आणि ती वसूला बघते. काव्या म्हणते, आत्याबाई तुम्ही माझ्या रूममध्ये काय करताय? अहो तुम्हाला बघून दचकले ना मी. वसू म्हणते, का तुझी चोरी पकडली का मी, एवढं घाबरलीस ते? काव्या म्हणते, मला काय गरज आहे चोरी वगैरे करायची, तुमचं इथे येणं अनपेक्षित होतं म्हणून दचकले. वसू लाडीगोडी लावून तिचं आयुष्यात काय चालू आहे काव्याचं हे विचारत असते. वसू म्हणते, काय गं काव्या, काय चालू आहे आता सध्या तुझं? काव्या म्हणते, अहो वसू आत्या तुमचं काय चालू आहे? आज चक्क एकावर एक सरप्राईजेस देताय तुम्ही मला, आज चक्क माझी चौकशी करताय आणि तेही इतक्या आपुलकीने. वसू म्हणते, काव्या तुला वाटतं मी कारल्यासारखी आहे, पण मी कारल्यासारखी नाही आहे, मी फणसासारखी आहे. बाहेरून काटेरी पण आतून एकदम मऊ. माझं जाऊ देत, तुझं सांग, आज तू क्लासला नाही गेलीस? नाही म्हणजे रोज पार्थ तुझी वाट बघत असतो आणि तू टेचात येतेस, कारच्या मागच्या सीटवर बसतेस आणि मग तुमची गाडी जाते, पण आज पार्थ थांबलाच नाही तुझ्यासाठी, म्हणून तुला मी विचारलं आज तू क्लासला नाही गेली का?
काय झालंय काव्या, भांडण वगैरे झाले का तुमचं काही? नाही म्हणजे मला काळजी वाटली म्हणून विचारायला आले. काव्या म्हणते, आत्याबाई तुम्हाला माझ्याबद्दल किती काळजी वाटते, आपुलकी वाटते हे या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. त्यामुळे उगाचच माझ्याबद्दल आपुलकी दाखवून, काळजी दाखवून हे काळजी वगैरे करायचं नाटक अजिबात करू नका. तुम्हाला मागे केक भरवला होता तो लक्षात आहे ना? विसरलात का? पुन्हा केक भरवायचा का तुम्हाला? वसू म्हणते, नाही नाही, नको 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 केक वगैरे काही मला. काव्या म्हणते, मी तुम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं, आमच्या नवरा बायकोमधला प्रश्न आहे, आमचं आम्ही बघून घेऊ काय करायचं आणि काय नाही ते. पण आत्याबाई माझं सोडा, तुमचं कसं चालू आहे? तुमचं पथ्य पाणी, डायबिटीसच्या गोळ्या सगळं व्यवस्थित चालू आहे ना? कसं आहे ना, तुम्ही कितीही वरून काटेरी आतून मऊ वगैरे फणसासारख्या असलात ना तरी पण रोज थोडा थोडा कारल्याचा ज्यूस पीत जा, मग बघा तुमची शुगर कशी नॉर्मलला येते ते. वसू भडकते. वसू म्हणते, तुझ्याशी कितीही गोड बोलण्याचा प्रयत्न केला ना तरी तुझी शेपूट वाकडी ती वाकडीच राहणार आहे. असंच आयुष्यभर फक्त टोमणेच मारत राहा. वसू तिथून जात असते आणि तिचा धक्का टेबलवरच्या फाईल्सला लागतो. त्याच्यामध्ये डिवोर्स पेपर्स असतात, ते खाली पडतात. वसू ते पेपर्स उचलून बघते. काव्या तिच्या हातातून ते डिवोर्स पेपर्स हिसकावून घेते. वसू विचारते, यात काय आहे? काव्या म्हणते, काही नाही, काहीच नाही आहे. दुसऱ्यांच्या वस्तूंना हात लावायचा नसतो. वसू म्हणते, हो का? मग एवढी घाबरलीस का तू? नक्की यात आहे तरी काय? काव्या म्हणते, अभ्यासाचे पेपर आहेत आणि आत्याबाई तुमचं झालं असेल ना तर तुम्ही जा इथून, मी अभ्यासाला बसते. वसू निघून जाते. काव्या पटकन दरवाजा लावून घेते. वसू मनात विचार करते आणि मनात म्हणते, काव्या ते इन्व्हॉल्व माझ्या हाताला लागल्यावरती इतकं का घाबरली होती? नेमकं काय असेल त्याच्यामध्ये? काव्या ते डिव्होर्स पेपर्स बघते. आपल्याला पार्थने ते डिव्होर्स पेपर्स दिले होते तिला आठवतं. तर इकडे नंदिनी, पार्थ यांना आपापल्या पार्टनरची आठवण येत असते आणि ते दोघंही रडत असतात. त्यांची चिडचिड होत असते. तर इकडे जीवा नंदिनीसाठी सगळी तयारी करून ठेवतो. नंदिनीला जे सरप्राईज द्यायचं ठरवलंय त्याची तयारी करतो. तो मिथुनला दारात लक्ष ठेवायला सांगतो. मिथुन दारात बघतो आणि तो मोठ्याने ओरडतो. तो म्हणतो, नंदिनी आली. जीवा देवघरात आणि जिन्यावर चिठ्ठ्या चिटकवतो आणि एक चिठ्ठी तो रूमच्या दारावर लावतो. जीवा आतमध्ये जातो आणि रूममध्ये लपून बसतो. तर इकडे नंदिनी आतमध्ये येते आणि मिथुन तिचं स्वागत करतो. नंदिनी विचारते, काका अहो लग्नात कसं स्वागताला उभं राहतात तसं का स्वागत करताय माझं? मिथुन म्हणतो, अगं नंदिनी, मला आहे ना खूप दिवसांपासून एक प्रश्न पडला होता आणि त्याचं उत्तर तू देऊ शकतेस म्हणून म्हटलं की तुला विचारावं. अगं आपलं देवघर बघ ना, जुनं झालंय ना, म्हटलं छान संगमरवरी करावं. नंदिनी म्हणते, काहीही काय, अहो इतकं सुंदर पिढीजात देवघर आहे आपलं.
नंदिनीचं लक्ष देवघरात जातं आणि देवघरामध्ये तिथे चिठ्ठी ठेवलेली दिसते. नंदिनी ती चिठ्ठी वाचते. नंदिनी मिथुनला म्हणते, मिथुन काका हे काय? मिथुन गायब झालेला असतो. नंदिनी म्हणते, अच्छा, जीवाने लिहिलेली चिठ्ठी मी वाचावी म्हणून मिथुन काकांनी मुद्दाम केलं होतं, पण ह्या असल्या गोष्टी आता मी बिलकुल चालवून घेणार नाही. नंदिनी त्या चिठ्ठीचा चुरगळा करते आणि वर निघून जाते. जिन्यातली चिठ्ठी, दरवाजावर लावलेली चिठ्ठी ती काही बघत नाही आणि रूममध्ये येते. नंदिनी रूममध्ये येते, आपली बॅग ठेवते आणि आरशासमोर तिला गजरा दिसतो. नंदिनी आरशात बघते आणि जीवा पडद्यामागून बाहेर येतो. नंदिनी रागाने गजरा खाली ठेवून देत असते. जीवा म्हणतो, तुला आवडतं ना म्हणून खास तुझ्यासाठी गजरा आणलाय. नंदिनी, तुला आठवतंय मागच्या वेळेस त्या सिग्नलवाल्या मावशीकडून घेतलं होतं तेव्हा मी तुझ्यासाठी पाच गजरे घेतले होते, तेव्हा किती खुश झाली होतीस तू. नंदिनी म्हणते, हे बघा मी तुम्हाला सांगते. ते पुढे काही बोलणार तेवढ्या तिथे रम्या येते. रम्या जीवाला म्हणते, जीवा सॉरी डिस्टर्ब केलं, पण अरे हे तुझंच अक्षर आहे ना? अरे ही चिठ्ठी पायरीवर पडलेली होती. जीवा नंदिनीकडे बघत राहतो. त्याला कळतं की नंदिनीने आपल्या चिठ्ठ्या काही वाचलेल्या नाहीयेत. रम्या हातातली चिठ्ठी वाचून दाखवते. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनीला दारामधली चिठ्ठी दिसते. मानिनी ती चिठ्ठी उचलते. मानिनी ती चिठ्ठी उघडून वाचून बघते. जीवा म्हणतो, अरे देवा, म्हणजे नंदिनीने एकही चिठ्ठी वाचली नव्हती. मानिनी म्हणते, अरे हे काय आहे जीवा, नंदिनी तुम्ही घरातल्या घरात चिठ्ठी चिठ्ठी खेळताय का? आणि नंदिनी तुझ्या हातात गजरे, वा किती छान. रम्या म्हणते, हो लकी आहे ना आपली नंदिनी, आम्हाला इथे एक गजरासुद्धा कोणी देत नाही आणि हिला एवढे गजरे मिळालेत. मानिनी म्हणते, रम्या तू लग्न कर ना, म्हणजे तुझा नवरा तुला गजरे देत जाईल. रम्या म्हणते, मामी पण चिठ्ठीत काय लिहिलं होतं? केसात माळला की अबोला मिटेल. जीवा यात असं का लिहिलंय की अबोला मिटेल? तुमच्या दोघांमध्ये काही भांडण वगैरे झालंय का? जीवा म्हणतो, नाही ग, आमच्यात का होईल भांडण. नंदिनी म्हणते, अहो एवढे गजरे का आणले तुम्ही? एखादा आणला असताना तरी पुरे होता, आता एवढे आणलेच आहेत तर वाया जायला नको. नंदिनी मानिनी रम्या यांना एक एक गजरा देते. मानिनी म्हणते, नाही हा, अगं नंदिनी तुझ्या नवऱ्याने तुला गजरे दिलेत, मग आम्हाला का देतेस? हे तुलाच राहू देत. नंदिनी खूप फोर्स करते आणि रम्या मानिनी यांना गजरा देते. मानिनी बाकीचे गजरे घेते आणि खाली जाते. मानिनी म्हणते, वा जीवा, या बाबतीत अगदी बाबांवर गेलायस तू तुझ्या. चल, भूक वगैरे काही लागली का नाही? मानिनी जीवा खाली जातात. इथे रम्या गजरा आणि ते चिठ्ठ्या बघत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ संध्याकाळी घरी येतो. काव्या म्हणते, पार्थ देशमुख, माझ्या हातचं श्रीखंड खाताय तुम्ही, आवडले तुम्हाला? पार्थ म्हणतो, आजच्या इतकं कडू श्रीखंड मी आयुष्यात कधीच खाल्लं नव्हतं. तर इकडे नंदिनीने गजरा माळलेला असतो. ती गजरा केसातला काढते आणि जीवाच्या हातावर ठेवते. नंदिनी म्हणते, तुमच्या या बालिश गोष्टींनी मी काही खुश होईल असं वाटतंय का तुम्हाला? प्लीज मला मोकळं करा या सगळ्यातून. तर इकडे पार्थ काव्याला म्हणतो, सात दिवसातला पहिला दिवस संपला, आता फक्त सहा दिवस उरलेत. तर नंदिनी पण जीवाला हेच सांगते.